Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात गुंगीकारक औषध साठा जप्त, विक्रेता गजाआड. तरुणांना नशेच्या गर्तेत लोटणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश. धुळे पोलिसांची मोठी कारवाई, 88 हजारांचा मुद्देमाल जप्त. शहरातील तरुणांना नशेच्या विळख्यात ओढणाऱ्या बेकायदेशीर औषध विक्रेत्यावर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या पथकाने एका मोठ्या कारवाईत आरोपीला रंगेहात पकडले आहे. दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शब्बीर नगर येथील मुगणे मशीद समोर एक इसम बेकायदेशीररित्या गुंगीकारक औषधांची विक्री करीत असल्याचे उघड झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकला असता अकबर अलो कैसर अली शहा, वय 32, राहणार शब्बीर नगर याला ताब्यात घेण्यात आले. या छाप्यात पोलिसांना 88,520 रुपये किमतीचे गुंगीकारक औषध साठा सापडला. त्यामध्ये केनॉक्स टीच्या 8 बाटल्या आणि रेक्सटॉप टीच्या 472 बाटल्या सापडून आल्या. हे औषध मानवी मेंदूवर घातक परिणाम करणारे असून त्याचा वापर नशेसाठी केला जातो. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, हरिश्चंद्र पाटील यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.